Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Salgare तालुका मिरज येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या पंचेचाळीस लाख रुपये खर्चाच्या बस स्टॉप ते गोडबोले वस्ती रस्त्याच्या सुधारणा व देखभाल दुरुस्ती कामाचा शुभारंभ नुकताच उत्साहात पार पडला. गावच्या दळणवळण व्यवस्थेला चालना देणाऱ्या या कामामुळे नागरिकांना सुरक्षित आणि सुलभ वाहतुकीचा मार्ग उपलब्ध होणार आहे. गावातील माळ भागाला तसेच प्रमुख शहरांना जोडणारे अनेक रस्ते अलीकडच्या काळात पूर्णत्वास गेले असून सलगरे गावच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी भरभरून निधी दिला आहे. यामुळे सलगरेचे खऱ्या अर्थाने रुपडे पालटत चाललं आहे, असे गौरवोद्गार यावेळी माजी सरपंच तानाजीराव पाटील यांनी काढले. त्यांनी आमदार सुरेश खाडे यांचे मनपूर्वक आभार मानले. या उद्घाटन प्रसंगी सलगरेचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तानाजीराव पाटील, विद्यमान उपसरपंच रमेश साळके, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, श्रीकृष्ण डेअरीचे मालक सुहास कुंडले तसेच सामाजिक कार्यकर्ते शिवाजी माळी, सतीश हारगे यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाखाचा निधी Salgare S T stand bus stop ते गोडबोली वस्ती असा जुना रांजणी रस्ता, या रस्त्यासाठी एक पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. <clears throat> वास्तविक पहिल्यांदा मी आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांचा या विभागातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून त्यांना धन्यवाद देऊन त्यांचा आभार मानतो. वास्तविक सलगरे गावामध्ये विविध विकासाची कामं करत असताना त्यांना जो निधी मोठ्या प्रमाणामध्ये लागतो तो निधी मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचं काम आदरणीय सुरेश भाऊंनी केलेलं आहे. आणि तसाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी सलगरे जुना रांजणी रस्ता, ज्यांना आपण गोडबोली वस्ती असं म्हणतो, त्या वस्तीला पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं कामाची सुरुवात आता या ठिकाणी केलेली आहे. आदरणीय सुरेश भाऊ अधिवेशनाच्या निमित्तानं मुंबईमध्ये असल्यामुळं ते येऊ शकले नाहीत. त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही उद्घाटन करा आणि काम चालू ठेवा आणि काम पूर्ण झाल्यानंतर त्याच्या उद्घाटनाला मी या ठिकाणी नक्की येतो, अशा पद्धतीचं अभिवचन आदरणीय भाऊंनी दिलेलं आहे. <clears throat> Salgar गावामधील सीमा भागातील सर्वच रस्ते जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के अंतिम टप्प्यात आलेले आहेत. उर्वरित रस्तेसुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरच आपणाला या ठिकाणी रस्ते पूर्ण होतील. गावामध्ये सगळ्या सोयी सुविधा देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी सलगरे ग्रामपंचायत आमचे सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या वतीनं जेवढ्या सेवा सुविधा देता येईल तेवढ्या देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सलगरे गावचा ग्रामस्थ आणि या पॅनलचा पॅनल प्रमुख या नात्यानं आम्ही प्रयत्नशील आहोत. तुम्ही आम्हाला आतापर्यंत ज्या पद्धतीनं मदत केलेली आहे, सहकार्य केलेले आहे, साथ दिलेली आहे, अशाच पद्धतीचं सहकार्य भविष्यकाळामध्ये सुद्धा राहावं अशी अपेक्षा या रस्त्याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो.